नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. Aashadhi ekadashi आहे, देवशयनी आषाढी एकादशी, जिला महा एकादशी सुद्धा म्हणतात. मित्रांनो, या एकादशीच्या दिवशी तुमच्या मनातली कोणतीही इच्छा तुम्ही बोलून इथे ही एक वस्तू ठेवा. तुमच्या सर्व इच्छा काही दिवसातच पूर्ण होतील. श्रद्धेने विश्वासाने हा उपाय केला तर त्याचे फळ नक्की मिळतात आणि आपल्या सर्व मनोकामना देखील पूर्ण होतात. आता ही वस्तू कोणती आहे तर मित्रांनो, ही वस्तू प्रत्येकाच्या घरात असते, तर तुमच्याही घरात ती नक्की असेल, नसेल तर तुम्ही ती कोणत्याही दुकानातून आणू शकतात. आता ही वस्तू म्हणजेच तुम्हाला एक छोटीशी खोबऱ्याची वाटी लागणार आहे, जी आपण मसाल्यात वापरत असतो. सुक्या खोबऱ्याची वाटी जी किराणा शॉपमध्ये तुम्हाला मिळते. ती वाटी आणल्यानंतर छोटीशी आणली तरी चालेल, खोबरं तुटलेलं नको, कापलेलं नको, ती पूर्ण वाटीच हवी आपल्याला. वाटी आणल्यानंतर ती वाटी घेऊन तुम्हाला देवघरात बसायचं आहे. हा उपाय तुम्ही आषाढी एकादशीच्या सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकतात. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा करू शकतात. फक्त उपाय करण्याआधी देवघरात दिवा लावावा, अगरबत्ती लावावी आणि त्यानंतर ही वाटी घेऊन आपण देवघरात बसावं. त्यानंतर ही वाटी आपल्या हातात, दोन्ही हातात घेऊन आधी देवांना प्रार्थना करून आपली जी ही इच्छा आहे ती बोलावी, जेही मागणं आहे ते बोलावं आणि नंतर ती वाटी देवघरात ठेवून द्यावी. त्यानंतर जेही मंत्र असेल, जीही सेवा तुम्ही करत असाल ती करावी. जर मंत्र माहीत नसेल तर ओम भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र एक अकरा वेळेस बोललात तरी चालेल. त्यानंतर ती वाटी रात्रभर तिथेच देवघरात असू द्यावी, राहू द्यावी आणि दुसऱ्या दिवशी, एकादशीच्या दुसऱ्या दिवशी ती वाटी खोबऱ्याची तिथून घ्यावी आणि तिचे तुकडे करावेत आणि प्रसाद म्हणून घरातल्या सगळ्या सदस्यांनी तो खावा. उपास असेल तरी खावा, उपास नसेल तरी खावा. याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, देवतांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेल, सकारात्मकता मिळेल. नक्की हा उपाय करा, तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.